हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे एकदम गावरान पद्धतीची अंबाड्याचीभाजी. त्यासाठी मी इथे भाजी स्वच्छ धुवून आणि निसून घेतलेली आहे. इतर साहित्यात मी घेतलेले आहे शेंगदाणे, कांदा, हिरवी मिरची आणि लसूण. आता आपण एका पातेल्यात पाणी बॉईल करून घेऊ आणि त्यात आपली भाजी छान शिजवून घेऊ. भाजी गरम पाण्यात टाकल्यानंतर तिचा रंग बदलतो, कारण भाजी आंबट असते आणि त्यातला आंबटपणा कमी होण्यासाठीच आपण ती शिजवतो, त्यामुळे ती रंग बदलते. पाण्याचा देखील रंग तांबूस होतो आणि भाजीचा रंग थोडा फिकट होऊन जातो. भाजी शिजायला किमान दहा मिनिटं तरी लागतात. आता भाजी शिजेपर्यंत आपण आपलं वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी मी एक कढई इथे गरम करून घेतलेली आहे. त्यात शेंगदाणे ॲड करून घेऊ. ते अगदी लो फ्लेमवर छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान भाजले की त्याची थोडीशी साल काढून त्याला मिक्सरच्या भांड्यात ॲड करू. शेंगदाण्यासोबतच आपण इथे लसूण आणि हिरवी मिरची देखील यात ॲड करून घेऊ आणि छान याचं ओबडधोबड असं वाटण तयार करून घेऊ. वाटण अगदीच बारीक करायचं नाही किंवा अगदीच खूपच दरदरं पण ठेवायचं नाही, छान करून घ्यायचं. भाजी पण शिजलेली आहे, तिला एका ताटात काढून घेऊ. हे अशा प्रकारचं वाटण आपल्याला करायचं आहे. त्यानंतर एका कढईत तेल गरम करून घेऊ. त्यात जिरे लसूण ॲड करून छान तांबूस रंग येईपर्यंत परतून घेऊ. आपले जिरे लसूण छान परतलेले आहे. यात आपण मस्त कांदा घालून घेऊ. कांदा ॲड केल्यानंतर तो देखील आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. इथे कांदा आपल्याला खूप जास्त परतायची गरज नाही आहे. कांदा थोडा मऊ झाला की आपण त्यात आपलं शेंगदाणे मिरचीचं वाटण घालून ते देखील अगदी दोन तीन मिनटं लो फ्लेमवर छान परतून घेऊ. आपलं वाटण परतलं की आपण यात शिजवलेली भाजी ॲड करून घेऊ. भाजी पण आपल्याला छान अगदी चार पाच मिनिट परतून घ्यायची आहे.
जेवढी जास्त आपण भाजी परतणार तेवढी तिची टेस्ट अशी उभारून येते, त्यामुळे भाजी छान परतून घ्यायची. त्यानंतर यात थोडंसं मीठ ॲड करायचं. मिठाचा जास्त वापर करायचा नाही आहे, कारण भाजी ऑलरेडीच आंबट असल्यामुळे तिला मिठाची जास्त गरज लागत नाही. आपली भाजी इथं तयार आहे. आपण हिला छान गरम गरम सर्व करून घेऊया.